मुखेड तालुक्यातील बिल्लाळी शिवारात शेतकऱ्यांना शेतात अजगर आढळून येताच एकच भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या संदर्भात येवती येथील माजी उपसरपंच तथा एक कुशल सर्पमित्र बालाजी नागरगोजे यांना बिल्लाळी येथील योगेश पुंडलिकराव कदम यांचा फोन आला व बिल्लाळी येथील राजेश भाऊराव कदम यांच्या पंपाईच्या शेतात एक भला मोठा अजगर असल्याचे सांगण्यात आले. ही माहिती मिळताच सर्पमित्र बालाजी नागरगोजे यांनी कसलीच जीवाची पर्वा न करता तात्काळ त्यांनी बिल्लाळी शिवारात धाव घेतली व मोठ्या कौशल्यानं 8 फूट लांबीचा व 6.5 किलोचा अजगर पकडला. यावेळी घटनास्थळी अखिल भारतीय छावा संघटनेचे मुखेड तालुका अध्यक्ष गिरीधर पाटील केरुळकर व काँग्रेसचे युवा कार्यकर्ते तुकाराम पाटील येवतीकर, धोंडीबा दारसेवाड सह बिल्लाळी गावातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. पकडलेला अजगर पाहण्यासाठी काही काळ शेतीवर मोठ्या प्रमाणावर एकच गर्दी झाल्याचे दिसून आले. नंतर पकडलेला अजगर हा एक सुती पोत्यामध्ये सुरक्षित घालून ते येवती येथील बसस्टँडला आणण्यात आले व तत्काळ मुखेड वन विभागाला फोन करून अजगर पकडल्याची माहिती देण्यात आली व वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना येवती येथे बोलविण्यात आले. एका तासानंतर वन विभागाची गाडी येवती येथे पोहोचताच सर्पमित्र बालाजी नागरगोजे यांच्याकडून सर्व नागरिकांच्या उपस्थितीत अजगराला सुखरूप वनरक्षक MG Gopulwad यांच्या ताब्यात देण्यात आले. शासनाकडून कसलेही मानधन नसताना सुद्धा एक सामाजिक कर्तव्याची जाण म्हणून स्वतःचा जीव धोक्यात घालून अनेक दिवसांपासून सर्पमित्र बालाजी नागरगोजे यांनी अनेक साप, धामण, अजगर, नाग अशा वन्यजीव प्राण्यांना जीवनदान देण्याचे काम केले आहे. तर दुसरीकडे विषारी साप व अजगरपासून शेतकऱ्यांचाही जीव वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. याबद्दल सर्पमित्र बालाजी नागरगोजे यांच्या या धाडसी निर्णयाचे सर्वत्र मोठे कौतुक केले जात असून सर्पमित्र यांना शासनानं मानधन व जीवन विमा लागू करावे अशी मागणी सुज्ञ नागरिकांकडून करण्यात येत आहे. न्यूज एक्सप्रेसकरिता मुखेड येथून अनंतोजी कालिदास यांची खास रिपोर्ट.